श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे नियम. पारायण काळात 7 दिवस खालील अन्न खावे. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती. पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता. फळभाज्या खाऊ शकतात. बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ म्हणजेच गिलके, ढोबळीची मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे. सर्व फळे खाऊ शकतात. कडू वर्ज्य. सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरू नये. मसालामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. वर्ज्य: द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात खाऊ नये. चहा, कॉफी घेऊ शकतात. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. श्री स्वामी समर्थ.